पुण्यामध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये श्रेयवाद रंगलाय. आशानगरमध्ये उभारण्यात आलेली पाण्याची टाकी आमच्या प्रयत्नातून उभी झाली असं सांगत काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार यांच्या हस्ते होत असलेल्या उद्घाटनाला विरोध केला. या टाकीचं उद्घाटन उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजित पवार आज दुपारी करणार आहेत. मात्र त्याआधीच काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांच्या नेतृत्वाखालील कार्यकर्त्यांनी या टाकीचे उद्घाटन करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार कार्यकर्ते टाकीकडे जायला निघाले, मात्र त्यांना पोलिसांकडून अडवण्यात आलं. यावेळी आमदार धंगेकर आणि त्यांचे कार्यकर्ते यांचा पोलिसांशी वाद झाला. काही प्रमाणात झटापट देखील झाली. या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार पाण्याच्या टाकीच्या उद्घाटनाला येणार का याबद्दल उत्सुकता आहे.
नाही, इथं बोलू ना.
तो करतायत विनाकारण कार्यकर्ते पोलीस पोलिसाची कच्ची पकडताय.
तुम्ही हा इथं थांबा. जनरल बॉडीचा ठराव काय सांगतो?
बरं,
तर तुम्ही बी ऐका.
ठीक आहे, ठीक आहे.
हो, तुम्ही बी ऐका. जनरल बॉडीचा ठराव काय सांगतो? जनरल बॉडीचा ठराव रन करणार का तुम्ही रन करणार, एवढं सांगा फक्त. हे हे कॅशल घ्या.
महापालिकेत आयुक्त साहेबांना त्यांना बोलू द्या, काय बोलायचं निर्णय घेऊ द्या.
हा, नाही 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 तुम्ही महानगरपालिकेचा जनरेट करणार ठराव का तुम्ही दुसरा ठराव करणार? जनरल एक मला एक तुम्ही मला ते तुम्ही सांगा, जनरल बॉडीचा ठराव रन करणार का नाही करणार का नाही एवढं सांगा फक्त.
दोन नावं तरी आहेत. मेन जर करायला पाहिजे.
हा बस, आता तुम्ही थांबा, आता तुम्ही थांबा.
हो जगताप
तर जनरल बॉडीचा ठराव, एक मिनिट, आता तुम्ही थांबा.
परंतु सर
यांनी काय उत्तर दिलं की जनरल बॉडीचा ठराव रन करणार.
करायला पाहिजे.
ठराव कुठे आपला?
हा मग ते
हा
दाखवलंय ना.
तो ठराव त्यांच्याकडे आहे, त्याच्यावर तुम्ही आयुक्त साहेबांना बोला, निर्णय घ्या.
तुम्ही निर्णय हा घ्यायचा की आता मला आज जायचंय, मला पाणी करायची आणि तुम्ही मला आता पाणी करून द्यायची. हा सांगाय आता विषय कर आम्हाला आता.
आमदार साहेब, सर दोन मिनिट, दोन मिनिट. निर्णय घेऊ द्या, निर्णय घेऊ द्या, निर्णय घेऊ त्यांना.
हा हा ठराव, हा जनरल बॉडीचा ठराव आहे.
निर्णय घ्या. वाचलाय सर, वाच तुम्ही ठराव बघा.
हा काय कोणाची खाली बसा, खाली बसा, खाली.
तुम्ही आपल्या लोकांचे.